लाईफमध्ये फर्स्ट टाइम आम्ही सगळे वारीला आलेलो आहे आणि खूप भारी वाटतंय. फर्स्ट एक्सपिरियन्स एक नंबर.
आज संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यादरम्यान आपण विश्रांतवाडीमध्ये आलेलो आहोत. तर विश्रांतवाडीमध्ये योगतज्ञ डॉक्टर सचिन सासनकर यांनी वारकऱ्यांसाठी खाऊ पदार्थ सोबतच मेडिसिन ठेवलेले आहेत. तर त्या संदर्भात आपण त्यांची थोडी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, सगळ्या वारकरी मंडळींना आणि लोहगावकर वासियांना अ, संत ज्ञानेश्वर महाराज माऊलीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आम्ही लोहगावकर समस्त गावकरी मंडळी आणि योगा ग्रुपच्या वतीने आपण सर्व वारकरी मंडळींसाठी अल्प उपहाराचा कार्यक्रम, त्यात केळी, राजगिराचे लाडू आणि पाणी, त्यानंतर मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. आणि अ, अ, सर्व गावकरी मंडळींनी येऊन सेवा त्या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हा हा, अशी आहे तू दिशा.
आम्ही लोहगावकर ग्रुप, त्याचप्रमाणे योगा ग्रुप, ते आम्ही दोन्हीच्या वतीनं हा स्तुत्य कार्यक्रम आम्ही अ, वारकरी संप्रदायासाठी एक सेवेसाठी आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये केळी आहेत, अ, पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि अन्य थोडे औषधं वगैरे असे ठेवलेली आहेत. याचा स- आपण अ, म्हणजे वारकरी लोकांनी अ, त्याचा लाभ घ्यावा हीच आमची इच्छा.
जय हरी माऊली, जय हरी माऊली, चला चला, जय हरी माऊली. पुढं बघा, पुढं बघा.
आम्हाला लोहगावकर ग्रुपच्या वतीने ही सेवा करायची संधी मिळाली, त्याच्याबद्दल खूप खूप म्हणजे आनंद पण वाटतो आणि आभारी पण आहे.
चाल.
आम्ही माऊलीच्या पालखीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी पाणी, राजगिरा लाडू, तसेच बिस्किट, केळी असे छोटेसे वाटप देऊन सेवेकरांची सेवा केली.
आम्हाला सेवेची संधी दिल्याबद्दल लोहगावकरांचा खूप आभार.
चाल.
आम्ही लोहगावकर या ग्रुप तर्फे आम्हाला हे वाटप.
संधी मिळाल्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद मानतो.
ए काय बघ, हा हा चालू आहे सर. भाकरी पिठलं भाकरी
पंधरावा वर्ष आहे वारीतलं. तुमच्या
मागून जाऊ ना. मला मला हे सांगा, तुम्ही आजचा कितवा दिवस आहे वारीचा? पहिलाच आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला आपल्या घरची झुणका भाकरी खायला भेटते, तर कसं वाटतं सांगा ना. छान वाटतं. हा, कारण की वारीमध्ये आपल्याला घरचं झुणका बऱ्याच खायला भेटत नाही, तर तुमच्या आजच्या दिवसात सुरुवात खूप छान झालेली आहे. असंच तुम्हाला घरचं चांगलं चांगलं अन्न खायला मिळो ही माऊलींच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो. सांगा मावशी, तुम्ही सकाळी किती वाजता उठला होता?
आम्ही वारकरी आम्ही सकाळी पाच वाजता उठलो.
पाच वाजता उठला होता.
पाच वाजता उठलो, साठ ते सत्तर भाकरी थापली, पिठलं हाटलं दोन तीन किलोचं आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी ते वाटायला आलो.
हां हां तुम्ही पहिल्या वर्षी करता का मागच्या वर्षी पण आणले होते?
आम्ही दरवर्षी वाटतो.
हां, तर यांचं या भैरवनगर दानवरीमधून ज्या आलेल्या वारकरी महिला आहेत त्यांचं मी कौतुक करतो. दरवर्षी या या पालखीसाठी जे वारकरी येतात त्यांच्यासाठी झुणका भाकरी करून आणत असतात. धन्यवाद मावशी.
धन्यवाद. जय हरी माऊली.
आम्ही लोहगावकर ग्रुपच्या तर्फे आम्हाला वारकऱ्यांची जी सेवा करायला मिळाली त्यामध्ये आम्ही खूप समाधानी आणि खूप आम्हाला आनंद वाटत आहे.
अशी सेवा आम्ही वर्षानुवर्ष करीत राहू. आम्ही लोहगावकर ग्रुपतर्फे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला, असा आम्ही वर्षानुवर्ष करत राहू.
आजचा दिवस जो आहे हा हा अविस्मरणीय आहे, तो आम्ही कधीच विसरू शकत नाही.
नाही ना, त्याला हात नाही लावायचा कधी. अशाच वारीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल the ट्रॅव्हलरला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनही प्रेस करा.
लाईफमध्ये फर्स्ट टाइम आम्ही सगळे वारीला आलेलो आहे आणि खूप भारी वाटतंय. फर्स्ट एक्सपिरियन्स एक नंबर वाटतोय.
रविवार असल्यामुळे मला आज येता आलं, पण नेक्स्ट टाइम मला सुट्टी नसली तरी मी सुट्टी काढून वारीला येईल. रामकृष्ण हरी.